नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. बघा, दासीला एक कमेंट आली होती की अवतारवाणीच्या 220 नंबरच्या पदावर विश्लेषण करा. आता दासीनं अवतारवाणी उघडून व्हिडिओ बनवायला चालू केले, त्यामुळे अवतारवाणीचं पद सुद्धा दासीला व्यवस्थित पाठ नाही. त्यामुळे दासी बघून तुम्हाला अवतारवाणीचं पद सांगेल आणि त्यावर थोडंसं विश्लेषण करेल. काही चुकलं तर उदार अंतःकरणाने क्षमा असावी. प्रेमाने बोला धन्यरंकार. बघा, शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणीमध्ये आपल्याला समजावताना सांगतायत की स्वय आपुली करुणी बढाई, मिळवू पाहशी तू सन्मान, निंदा वैर मनात ठेवूनी होऊ पाहशी जगी महान, जाऊनी मक्का काशी काबा मनास पावन करू पाहे, दान पुण्य करुणी दिन राती सुख निद्रा घेऊ पाहे, सर्व निरर्थक कर्मे तवही गुरुपाशी येणे लागे, अवतार सद्गुरु चरणी आपुले मस्तक झुकविणे लागे. बघा, शहंशाहजींनी किती सुंदर पद्धतीने इथे लिहून ठेवले आपल्यासाठी. शहंशाहजी म्हणतायत की स्वया आपुली करुणी बडाई, मिळवू पाहशी तू सन्मान. आपण बघतो बऱ्याचदा बऱ्याच महात्म्यांना म्हणजे संसारी माणसाला सवय असते की मीच माझं कौतुक करायचं, अशा मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या, विचारूच नका. म्हणजे समोरच्याला सुद्धा कळतंय की ते अति होतंय, पण ते त्याला कळत नाही. तर त्याला वाटतंय मी हे जगाला सांगितलं, मी हे लोकांना सांगितलं की मला सन्मान मिळतोय का काही की. पण सन्मान हा सांगून किंवा नुसतं हे करून मिळणार आहे का हो? का तर समोरच्याला कळतंय की याचं आचरण कसं आहे, याचं वागणं कसं आहे, चालणं कसं आहे, बोलणं कसं आहे, सगळं लोकांना कळत असतं. लोक शांत बसून ऐकून घेत आहेत याचा अर्थ तुम्हाला सन्मान देत आहेत असा बिलकुल होत नाही बरं का. दासीचा सांगायचा भाव एवढाच आहे की मी माझी कितीही बडाई करून मला मान सन्मान मिळणार नाही. मात्र मला माहित आहे, भगवंताला माहित आहे मी काय आहे ते. मी कितीही बडाई केली, अगर मी माझी बडाई करता करता दुसऱ्याची कितीही निंदा करून सांगितलं की हा हा असा वागतोय, वाईट वागतोय आणि मी चांगला वागतोय, त्यांनी माझा सन्मान नाही वाढणार. का तर मला माझा सन्मान वाढवण्यासाठी माझे कर्म सुधारावे लागतील. जेव्हा माझे कर्म सुधारतील तेव्हा मला सन्मान भेटणार आहे. नाहीतर ते म्हणतात ना की स्वतःची रेष वाढवण्यासाठी दुसऱ्याची रेष खोडून नाही भेटणार ते. अगदी त्याच पद्धतीनं ज्यावेळेस मला सन्मान पाहिजे त्यावेळेस मला दुसऱ्याचा सन्मान कमी करायचा नाही कुठंतरी. शहंशाहजी म्हणतायत ना की निंदा वैर मनात ठेवून हो पाहशी जगी महान. अहो, दुसऱ्याबद्दल निंदा, दुसऱ्याबद्दल वैर आपल्या मनामध्ये असेल आणि मी महान होणार आहे किंवा मी महान आहे अशी भावना जरी आपली असेल तरी आपण होऊ का महान? नाही होणार. का तर जे मी आहे ते आहे. का तर मी फक्त जगाला दाखवण्यासाठी नाही किंवा हे मला चांगलं म्हणावं, ह्यानी मला चांगलं म्हणावं, हे असं म्हणतील ते तसं म्हणतील म्हणून नाही. मी जसं आहे तसं आहे. जसं की एक उदाहरण सुद्धा आठवतंय दासीला की एक महात्मा रोज जाताना एक शेजाऱ्याला नमस्कार करून जात असतो, पण त्या शेजाऱ्याला तो आवडत नसतो. पण तो शेजारी त्याला नीट बोलत नसतो, शिव्या देत असतो, पण तरी हा रोज नमस्कार करून जातच असतो. मग हे रोजचं चालू असतं. एक मित्र त्याला म्हणतो, अरे तो तुला नीट बोलत नाही, शिव्या देतोय आणि तू त्याला का नमस्कार करतोयस?
त्यावर तो म्हणतो, अरे तो त्याचा वाईट गुण सोडायला तयार नाही त्याच्या त्याच्या हट्टासाठी, तर मी माझा चांगला गुण का सोडावा? विचार करण्याची गोष्ट आहे. का तर एखादा माणूस स्वतःतले वाईट गुण सोडायला तयार नाही फक्त मीपणासाठी, की मी का झुकावं, आणि मग आपण आपल्यातले चांगले गुण का सोडायचे? आजकाल माणूस छोट्या छोट्या गोष्टीवरून कसा वागतोय, छोटी छोटी उदाहरणं जरी घ्यायची झाली, एक उदाहरण दासीला आठवतंय की एक माणूस बायको दवाखान्यात आहे म्हणून 2000 रुपये उसने नेतो. बायको दवाखान्यात आहे, आता कुणाला पण किव येते, चला जाऊ द्या, अशा वेळेला नाही द्यायचं तर कधी द्यायचं, बायको दवाखान्यात ठीक आहे. आता 1 महिन्यानं पैसे मागितले, नाही अजून बायको दवाखान्यातच आहे. 2 महिन्यांना पैसे मागितले, अजून बायको दवाखान्यातच आहे. आज 6 महिने झालं तरी बायको दवाखान्यातच आहे म्हणे. आता हा म्हणतो खरंच जाऊन बघतोच बायको दवाखान्यात आहे का नाही. बघायला गेला तर बायको दवाखान्यातच होती, पण बायको पेशंट नव्हती, तर बायको नर्स होती. सांगायचा भाव एवढाच आहे की आजकाल माणूस खोटं बोलून कसंही वागायला तयार आहे. का? का तर फक्त भीती नाही, या भगवंताची भीती नाही, जाण नाही. आणि ज्या वेळेसला ह्याची जाण होईल ना, ज्या वेळेसला सत्य काय आहे हे कळेल ना, खरंच माणूस चुकीचं नाही वागत हो. शहंशाहजी म्हणतायत ना की मी माझेपण जाणे नाही पूर्ण गुरु उपदेशाविना. ज्यावेळेस पूर्ण गुरुचा उपदेश होत नाही, मला हे ब्रह्मज्ञान मिळत नाही, तोपर्यंत माझ्यामधला मी मरत नाही, हा अहंकार मरत नाही. शहंशाहजींनी किती छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आपण खरंच खूप भाग्यवान आहोत. दासी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपण खरंच खूप भाग्यवान आहोत म्हणून आपल्याला सत्संग मिळाला. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की जाऊनी मक्का काशी काबा मनास पावन करू पाहे. आपण बघतो बऱ्याच वेळेस तीर्थस्थानी गेल्यानंतर लोकांची अवस्था कशी असते, म्हणजे घरून जाताना कशी असते, बसमध्ये कशी असते, तिथून रांगेत उभा असल्यावर कशी असते, तिथून पुढे एखाद्या दुकानामध्ये काही खरेदी करताना कशी असते, आणि ज्या वेळेस त्या मूर्ती पुढे जातो त्यावेळेस कशी असते. म्हणजे ज्यावेळेस माणूस मूर्ती पुढे जाऊन उभा राहतो ना, त्यावेळेस त्याला वाटतं की मी किती सभ्य आहे हे देवाला दाखवायचंय. पण या देवाला काय मागचं पुढचं दिसत नाही का हो? माणसं सहज म्हणून जातात, देवाला सगळं कळतंय, देवाला सगळं माहित आहे, पण ज्यावेळेस मंदिरं जवळ येतात ना माणसं तेव्हाच झुकतात. बरोबर आहे का नाही? का तर माणसाला विश्वास नाही देव सगळीकडे आहे, आणि त्यासाठी गरजेचं आहे ब्रह्मज्ञान. का तर ज्यावेळेस मंदिर येतं त्यावेळेस माणसाच्या मनामध्ये तो भाव निर्माण होतो की देव आलाय, मग हा देव सगळीकडे आहे, माझ्या अंगसंग आहे, मीच या देवात आहे, ही जेव्हा मला कळल त्यावेळेस माझा भाव कसा असेल.
मग त्यावेळेस माझ्या हातून चुकीची कर्म होणारच नाहीत. मग आज यासाठी तर माझा सद्गुरू अहोरात्र धडपड करतोय की या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक माणसापर्यंत हे ब्रह्मज्ञान पोहोचवायचे. का? का तर हे त्याच्याच हिताचं आहे. म्हणतात ना की सद्गुरू येत असे या जगती सुखमय करण्याशी संसार, सद्गुरू येत असे या जगती केवळ करण्या परोपकार. मग माझ्या सद्गुरूचं हेच परोपकाराचं कार्य आहे की प्रत्येकाला देव कळावा आणि प्रत्येकाचे कर्म सुधरावे. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की दान पुण्य करुणी दिन राती सुख निद्रा घेऊ पाहे. पण आता आपण ब्रह्मज्ञानी साधू संत आहोत, मग आपल्याला माहित आहे की फक्त दान पुण्य करून आपल्याला सुखाची प्राप्ती होणार आहे का? पण नेमकं माणसाला हे सुख म्हणजे काय हेच माहिती नाही. माणूस ह्या भौतिक गोष्टीमध्येच गुरफटून गेलेला आहे. माणसाला ह्या भौतिक गोष्टी म्हणजेच सुख वाटतायत. ज्यावेळेस बंगला गाडी येते त्यावेळेस सुख आहे काय की वाटतं, पण ज्यावेळेस त्या गाडीचा ऍक्सिडेंट होतो त्यावेळेस दुःख कशामुळे होतं? त्याच्यामुळेच ना. मग ज्या गोष्टीला आपण सुख मानून बसलोय ती गोष्ट आपल्याला दुःख सुद्धा देऊ शकते. मग अशी जगामध्ये कोणती एखादी गोष्ट असेल की जी फक्त आणि फक्त सुखच देते? मग ते जाणण्यासाठी तर सत्संगमध्ये यावं लागतंय ना, ते जाणण्यासाठीच तर ब्रह्मज्ञान घ्यावं लागतं. आणि ते सुख फक्त आणि फक्त सत्संगमध्ये आल्यानंतर सद्गुरूच्या चरणीच भेटतं. पण माणसाला वाटतं की मी काहीतरी दान पुण्य करेल, मी काही लोकांना जेव खाऊ घालेल, पंक्ती बसवील, पण ह्यानं आपली पापं धुतली जाणार नाहीत. आपली पापं धुतली जातील का नाही हे दासी सांगू सुद्धा शकत नाही, पण निदान आपल्याकडून पाप होणार नाहीत ह्याची मात्र गॅरंटी आहे. का तर ज्या वेळेस प्रत्येकामध्ये भगवंत दिसेल, हा भगवंत काय आहे कळेल, मी इथं जन्माला आलोय कशासाठी कळेल, की माझ्या जन्माचं उद्दिष्ट मला कळेल, त्यावेळेस माझ्या मनामध्ये सुख दुःख लाभ हानी ह्या सगळ्या गोष्टी येणारच नाहीत. आल्या तरी त्याचा प्रभाव खूप कमी पडणार आहे. आजकाल आपण बघतो की माझं ते माझं आणि तुझं ते बी माझं, ही माणसाची प्रवृत्ती झाली. आणि सगळ्यात जास्त झगडे दंगे लढाया आहेत ना ती त्याच्यासाठीच आहेत. आज घराघरामध्ये दारादारामध्ये नव्हे तर देशादेशामध्ये सुद्धा त्याच्यासाठीच आहे ना. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की सर्व निरर्थक कर्मे तवही गुरुपाशी येणे लागे, अवतार सद्गुरु चरणी आपले मस्तक झुकविणे लागे. म्हणजे शहंशाहजी म्हणतायत ही जी सगळी कर्म करताय ना तुम्ही, की स्वतःच बोलून स्वतःची मान बढाई वाढवण्याचा प्रयत्न करताय, सन्मान घेऊ इच्छिताय किंवा दुसऱ्याची निंदा वैर करून स्वतःला मान मिळवू पाहताय किंवा काशी काब्याला जाऊन किती तीर्थस्थानी जाऊन मनाला पावन करू इच्छिताय किंवा दान पुण्य करून सुख निद्रा घेऊ पाहताय, ही जी सगळी कर्म आहेत ना ही सगळी निरर्थक आहेत म्हणतायत शहंशाहजी. आणि ते तेव्हा खरं होऊ शकतं ज्यावेळेस तुम्ही सद्गुरूपाशी येता.
आणि या सद्गुरूच्या चरणावर मस्तक झुकविता तेव्हा त्या सत्याची प्राप्ती तुम्हाला होते आणि त्यानंतर हे सगळं काही तुम्हाला आपोआपच भेटून जातं. का तर म्हणतात ना की सद्गुरू आपल्या भक्ताचं नाव उंच करतच असतो. का तर एक वेळेस संतोख सिंहजी महाराजांना अशा ठिकाणी सेवा मिळाली होती ज्यावेळेस सरोवर बनवायचं होतं. अशा ठिकाणी जायला भले भले महात्मे घाबरत होते, भीत होते. अशा ठिकाणी संतोख सिंहजी महाराजांनी सेवा केली. पण सद्गुरूनं काय केलं? सद्गुरूनं त्यांचं नाव एवढं उंच केलं की त्या सरोवराला संतोख सिंहजी महाराजांचंच नाव द्यावं. म्हणून तर जास्ती म्हणते की सद्गुरू भक्तांचं नाव उज्ज्वल करतच असतो, पण भक्त सुद्धा त्याच क्वालिटीचा लागतो बरं का. आता तुम्ही म्हणा ही क्वालिटी कुठून आली? दासी म्हणेल की क्वांटिटीपेक्षा क्वालिटीचीच गरज आहे बरं का. का तर एवढी गर्दी आहे, एवढे महात्मे आहेत म्हणण्यापेक्षा त्यातला एकच महात्मा जीवाला जीव देणारा पाहिजे बरं का. आणि तसेच महात्मे शहंशाजीच्या काळामध्ये होते म्हणून हे मिशन आपल्यापर्यंत आलंय. आणि म्हणूनच आज वारंवार प्रत्येक समयाचा सद्गुरू आपल्याला म्हणतोय की शहंशावाला मिशन चाहिए. काय होतं हे शहंशावाला मिशन? आणि गरज आहे त्या मिशनची. असो, जशी तुमच्या पुढं एवढं सांगण्या इतपत महान नाही, पण कुठंतरी कमेंट येत आहेत म्हणून दासी त्यावर विचार ठेवण्याचा प्रयत्न करते. काही चुकत असेल तरी क्षमा करा. का तर सुख दुःख हे जीवनामध्ये चालतच राहते. प्रत्येकाला संसारामध्ये काही ना काही उणीवा असतात, त्यामुळे डगमगू नका. सद्गुरूच्या विचारावर, सद्गुरूच्या ज्ञानावर ठाम राहा, सद्गुरूवर विश्वास ठेवा. तो जे काही करणार आहे ते आपल्यासाठी योग्यच असतं. का तर म्हणतात ना की सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा व्हायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, नाही का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करत जा, आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबर शेअरही करत जा, कमेंटही करत जा. प्रेमाने बोला, धन्यरंकार.